भाऊला या वाढदिवसाला मी खूप खूप शुभेच्छा देतो. संतोष भाऊ हा माझा सहकारी आहे. त्याचा स्वभाव, त्याची वागणूक मी अगदी जवळून पाहिलेली आहे. सन्माननीय आदरणीय संजय भाऊ कोडगेजी आणि मी, आमच्या दोघांचाही तो भाऊ आहे. आणि संतोष भाऊ काही काळजी करू नका, संजय भाऊ कोडगे आणि मी पदावर असेल नसेल परंतु आम्ही तुमच्या सोबत आहोत आणि आपल्यासोबत दिदी आहे, म्हणून काही काळजी करण्याची आवश्यकता नाही. मित्रांनो, या महाराष्ट्रामध्ये आदरणीय मुंडे साहेबांच्या सहवासात मी महाराष्ट्रभर फिरलोय. आता आदरणीय संजय भाऊच्या सोबत पूर्ण मराठवाड्यामध्ये फिरतोय. आणि आदरणीय मुंडे साहेबांचा जसा आशीर्वाद असायचा तसा संजय भाऊ कोडगे आणि दिदी तुमचा जर आशीर्वाद संतोष भाऊच्या पाठीमाग असेल तर संतोष भाऊला काहीच कमी पडणार नाही आणि वाटल्यास कमी भरतीला मी त्याच्या सहकार्याला नक्कीच राहीन, एवढं तुम्हाला विश्वास देतो. अधिकच बोलणार नाही, खूप वेळ झालेला आहे. वाढदिवसाच्या निमित्ताने आपण एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी जमलात. या ठिकाणी माझ्यापूर्वी किरण पाटील साहेबांनी अनेक गोष्टीचा उहापोह केला, रोकडे दादाने केला. रोकडे दादा, तुम्हाला माहित आहे की माझा हातभार कसा लागतो. मी तुम्हाला चाटोरीमध्ये निवडून आणण्यासाठी सुद्धा माळेगावला बैठक घेऊन निवडून आणतो आणि मी बबनरावला सुद्धा मंठ्यामध्ये गेलो तर निवडून आणतो. मी अनेक ठिकाणी असे प्रकरण केलेले आहेत आणि म्हणून माझा आशीर्वाद, माझा सहकार्य हे आपल्यासोबत नेहमी असणार आहे. किरण पाटील, तुम्ही मागच्या वेळेस तुम्ही मला भेटला नाहीत, नाहीतर तुमचाही उहापोह झाला असता. आणि म्हणून तुम्हाला मी सांगतो, मी जादूची कांडीवाला माणसाच्या सोबत राहतो. माझं कधी भलं होऊ शकलं नाही. आता संजय भाऊ कधी माझं भलं करतील माहित नाही, पण मी लोकांचं भलं करत असतो एवढं मात्र नक्की आहे. ज्ञानोबा मुंडे साहेब, तुम्हाला माहित आहे आपण विमानात बसून किती प्रवास झाला आपला, काय काय झालं. हिंगोलीची जागा आपणच ठरवली. मुंडे साहेबांनी मला सांगितलं जादूची कांडी, तुम्ही त्याचे साक्षीदार होतात. आपण कित्येक वेळेस विमानामध्ये प्रवास केलो आणि गोविंदांना तर सर्व माहित आहे. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो की आदरणीय मुंडे साहेबांच्या सहवासात वाढलेलं कार्यकर्ता आहे. कुणाचा प्रवास कुठं झाला, काय झाला हे आता ते सोडून द्या, परंतु आता भारतीय जनता पार्टीमध्ये तुम्ही आहात संतोषराव, तुम्ही भारतीय जनता पार्टी सोडायची नाही. मी तुम्हाला विनंती केली मागच्या वेळेस, तुम्ही सोडू नका. आणि संजय भाऊ, मी आणि किरण पाटील उद्या पदावर असो नसो पण तुमच्या सोबत नक्की राहू. स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक असेल, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजीकडे आपण त्या सगळ्या गोष्टीची मागणी करू. दीदींचा आशीर्वाद तुमच्यासोबत बहीण म्हणून असेल आणि म्हणून आपण त्या सगळ्या गोष्टी पूर्ण करू, एवढंच या ठिकाणी बोलतो. आणि मी अधिक न बोलता, मी राज्याचा सचिव म्हणून पदावर असल्यामुळे अधिकचं भाषण करू शकत नाही, निवडणुकीची घोषणा करू शकत नाही, परंतु मी सगळ्या गोष्टींनी तुमच्या सोबत असेन. आशीर्वाद नव्हे तर पूर्ण सहकार्य आमचं तुमच्यासोबत राहील. आणि संतोष भाऊ, तुमच्या तुमच्यासोबत मी कायम सोबत असेल. ताई, तुम्ही माझ्या भगिनी आहात, तुम्ही तुमच्यासोबत मी कायम सोबत असेल, तुमच्या परिवारासोबत कायम असेल. आणि वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सेवालाल, जय भगवान.
धन्यवाद आदरणीय देवीदास भाऊ राठोड साहेब. यानंतर उदगीरचे माजी आमदार आदरणीय गोविंद अण्णा केंद्रे साहेब या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करतील.
आजच्या कार्यक्रमाच्या प्रमुख अतिथी, आपल्या सर्वांच्या लोकप्रिय मंत्री, बाप से बेटा सवई अशी एक म्हण आहे आपली, तसं बाप से बेटी सवई, आमच्या दीदी मेघना दीदी, त्यांच्या वडिलाचा माझा सहवास आहे, त्यांना खूप जवळून बघितलंय. त्यांच्यापेक्षा कर्तव्यदक्ष मेघनाताई आहेत. त्यांच्या वडिलाला राग आला तरी चालते, पण खूप मेहनती आहेत ते. असे आमच्या मेघना दीदी, किरणराव पाटील, देवदासराव, मराठवाड्याचे संघटन मंत्री, आमचे नेते माननीय संजयजी कोडगे साहेब, गणेश दादा, देवीदासराव राठोड, आमचे भाऊजी, आमच्या प्रेरणाताई, संतोष मुरकुटेचा वाढदिवस आहे आणि आज तुम्हाला माहित आहे की आज नागदिवेसारखा सण आहे. आणि आज नागदिवेच्या सणाला दिल्ली अयोध्यामध्ये नरेंद्र मोदी साहेबांनी अयोध्याच्या मंदिरावर भगवा ध्वज फडकावला. तो एक पवित्र दिवस आहे. अशा पवित्र दिवशी आमच्या संतोषचा आज वाढदिवस आहे. आणि संतोष हा जनता पक्षात आला, मागे काही पक्षात होता पण त्याला चांगली बुद्धी मिळाली, भारतीय जनता पक्षात आला. थोडा वेळ लागतोय भारतीय जनता पक्षात, तसं वेळ लागतंय, पण with the difference Bharatiya Janata पक्षासारखा दुसरा पक्ष नाही. आणि वेळ जरी लाग आणि वेळ जरी लागला तरी कार्यकर्त्याला न्याय देणारा पक्ष म्हणजे त्याचं नाव भारतीय जनता पार्टीच आहे. आपल्याला माहित आहे की नरेंद्र मोदी साहेबांचं जर लहानपण बघितलं तर काय होते ते, तर आज देशाचे प्रधानमंत्री झालेले आहेत. असे अनेक उदाहरणं आहेत. आणि म्हणून संतोष नाराज नाही, पण संतोषच्या मागे असलेले कार्यकर्ते नाराज होतात. आमच्या संतोष भाऊला काहीच नाही, आणखीन काहीच नाही. मित्र, तुम्हाला सांगतो एक उदाहरण. अमर साबळे नावाचा माझा मित्र होता, किरण पाटलाला माहित आहे, बीडचा प्रभारी होता, मुंडे साहेबाचा शिष्य होता आणि भयंकर कष्ट करणारा कार्यकर्ता. आणि म्हणून त्याला पक्षानं पुण्यामधून उमेदवारी दिली. आणि ज्या दिवशी फॉर्म काढून त्यानं पंचवीस लाख रुपये खर्च केला, सगळ्या मतदारसंघात फिरला, आणि ज्या दिवशी विड्रॉल आहे दीड वाजता प्रदेशातून फोन आला की अमर साबळे तुमची उमेदवारी रद्द झाली आहे.